ग्रुप ग्रामपंचायत साजगाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. या अभियानात सर्व ग्रामस्थांनी सहभागी व्हावे ही विनंती. साजगाव ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी वृंद. नवघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी प्रियदर्शनी म्हात्रे यांची बिनविरोध निवड. शिवसेना जिल्हा प्रमुख माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वाखाली नवघर ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शिवसेना ठाकरे पक्षाच्या प्रियदर्शनी म्हात्रे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून यावेळी महाविकास आघाडीतर्फे त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, शेकापचे माजी उपसभापती महादेव बंडा, उपतालुका संघटक कृष्णा घरत, शिवसेना जिल्हा वक्ता मनीषा ठाकूर, सोशल मीडिया समन्वयक नितीन ठाकूर, द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर, सदस्य रत्नाकर पाटील, मंगेश चौगुले, कुंदन बंडा, नवघरचे माजी उपसरपंच रवींद्र भोईर, सुरेश बंडा, ज्येष्ठ शिवसैनिक के डी भोईर, संतोष पाटील, ग्रामपंचायत सदस्य कुंदन कडू उपस्थित होते. विठ्ठल ममताबादे, sanwadmarathilive, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.